आज मी तुम्हाला एक पात्री नाटक सादर करून दाखवणार आहे. त्याचं नाव आहे जास्त टाळी. पडली अ पडली, आजोबांची कवली नाही अ. आम्हाला शाळेला सुट्टी पडली. ये! मम्मीला मात्र काळजी पडली, तिचा चेहरा पण पडला. तसंही तिला माझे पराक्रम माहितीच आहे ना. ती मला म्हणतेच, मोठेपणी सर्वजण तुला उचापती म्हणतील. गेल्या सुट्टीत सुट्टी पडल्या पडल्या मीच विहिरीत पडली. धृतराष्ट्र धृतराष्ट्र खेळत होती ना, विहिरीच्या कट्ट्यावर चढली आणि धृतराष्ट्र महागात पडला. पप्पांनी लगेच डाळ मारली, नाहीतर मीच डाळली हसती. वा, डायरीत लिहून ठेवलाय तो दिवस. वाचले बाबा, सगळे भेटायला आले आणि मस्त चहा पिऊन गेले. अशी कशी पडलीस? कोणीच विचारे ना. अशी कशी वाचलीस असं विचारायचं ना. काय लोक असतात ते एक एक. करकोचा पण येऊन गेला. मुख्याध्यापक करकोचे कर, खूप उंच आणि बारीक आहे ना, म्हणून करकोचा. करकोचा कोचावर बसले आणि म्हणाले, एकच आहे ना. म्हणजे दोन तीन असते तर विहिरीत ढकलून दिलं असतं काय? टोपणे बाई पण भेटून गेल्या. म्हणाल्या, डबा बांध बरोबर. बाळा, डबा बांधला की बुडायला होत नाही. मी म्हणाली, मॅडम आता मला कुठे माहित की मी विहिरीत पडणार आहे म्हणून. तसंही दहावी नापास झाल्यावर मी डबा बाटली घेऊन फिरणारच आहे ना. काळजी करू नका. खरं म्हणजे मला बाईंचीच काळजी वाटते. सारख्या कविता करतात. एखादीचं कसं डोकं दुखतं नाही तर फिरतं, त्यातलंच ते त्यांची म्हैस कविता. जर तुम्ही त्यांची म्हैस कविता वाचली नसेल ना तर तुम्ही वाचलात बाबा, वाचलात. चार पाच संपादिकांनी ही म्हैस परत पाठवली. सुटले विचारे, आमची सुटका नाही हो, आम्हाला वर्गातील ऐकावीच लागते. तुम्ही पण दोन ओळी ऐकाच. म्हैसीवाली म्हैसीवाली छान किती रेडकू, म्हैसीवाली म्हैसीवाली छान किती रेडकू, खरवस खाऊन गिरगी घेऊन नाचत सुटली पहा सकू. हे खरवस गीत ऐकून मीच नर्वस झाली.
शेजारच्या रेडकर मावशींना बाळ झालं तर मी चुकून म्हणाली, छान किती रेडकू. कवितेचे मनावर असे परिणाम होतात. माझ्या मम्मीच्या तर मनावर असे राष्ट्रभारतीचे असे भीषण परिणाम झाले आहेत. काल एका मैत्रिणीला लोणच्याची कृ- कृती सांगत होती. ट्रिंग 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 ट्रिंग. ऐसा करो, चंचलाओ, कैरी लेके बारीक बारीक कापो वेळेवर, हाँ, और उसे तैयार मीट मसाले में डुबाने का और ऊपर से तेल ओतने का. इसका लाल फीका अच्छा भड़क होता है ना. मेरे पति तो बोलते और दे दो, और दे दो. ॲक्च्युली मम्मीचे पती बोलतात कुछ और दे दो, हे भयंकर लोणचं नको. मी तर नुसता सगळ्यावर खात काढते. तशी माझं हिंदी मस्तच आहे ना. आजीचा खोकला बरा झाला की मी चुकून म्हणाली, नानी तुम्ही अच्छी कैसी हो गई हो? नानी म्हणते, या भर वयात वयतपणा नको करू. क्रिकेट खेळताना आजोबांच्या तीन द्राक्षाचा फोडल्या. आता दुसरं घर पाहायला पाहिजे. एका घराला किती कासा करायच्या? एकूण ती सुट्टी मज्जाच मज्जा होणार आहे. मस्ती हा आमचा हक्कच आहे ना, तो आम्ही मिळवणारच. पटलं ना दोस्तांना? तर द्या टाळी. धन्यवाद.